आणि त्यांच्यासमोर हाय प्रोफाईल या दोन संघांमध्ये हा सामना सुरू होतो आहे. टिनू बेडेकर आणि शुभम बेडेकर या दोन सख्या भावांचे संघ आमने सामने आहेत. हेमंत भोईर आणि इक्बाल शेख ही जोडी आणि गोलंदाजी मार्कवरती करण. पहिला चेंडू लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल आणि या अवांतर धावेने श्री गणेश होते. तन्मय पॅकर्स या टीमची धावसंख्या आहे बिनबाद एक. स्वीप करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. दोन धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा स्वीप केलाय आणि येतोय हा डॉट बॉल. यावेळी ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये आणि पुन्हा एकदा येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या धावफलकावरती आहेत दोन धावा. ड्राईव्ह केलाय आणि क्या बात आहे, अप्रतिम आउटस्टँडिंग क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि येतोय हा डॉट बॉल. क्या बात आहे, अप्रतिम क्षेत्ररक्षण. क्या बात आहे, सॉफ्ट हँडने खेळतायत आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहेत. धावसंख्या आहे तीन. षटक क्रमांक सुरू आहे पहिलं. स्ट्रायकिंगला फलंदाज इक्बाल शेख. राऊंड विकेट करण गोलंदाजी मार्कवरती या पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी राहिली आतापर्यंत करणची. स्वीप करण्याचा प्रयत्न आणि अप्रतिम आउटस्टँडिंग क्षेत्ररक्षण. ज्या चुका केल्या होत्या हाय प्रोफाईल या संघाने पहिल्या मॅचमध्ये, त्या चुका दुरुस्त करून नक्कीच या सामन्यामध्ये देखील चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये केली आहे आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे बिनबाद तीन. सामना क्रमांक सातवा सुरू आहे, तो म्हणजेच तन्मय पॅकर्स आणि हाय प्रोफाईल या दोन संघांमध्ये.
स्ट्राईक इनला फलंदाज हेमंत भोईर आहेत आणि गोलंदाजी मार्कवरती हर्षल. हर्षल गोलंदाजी मार्कवरती सज्ज होत आहे आणि स्ट्राईक इनला फलंदाज आहेत हेमंत भोईर. स्वीप करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. चार धावा धावफलकावरती आहेत. हाय प्रोफाईल या टीमसाठी हा सामना do or die आहे. हा सामना जिंकणं फार महत्त्वाचं आहे, कारण की पहिला सामना गमावला आहे हाय प्रोफाईल या संघाने. पुन्हा एकदा बॅकफूट लावून टॅप करतायत, मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाज हर्षल आहेत. या दुसऱ्या षटकामध्ये श्री इव्हेंटच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. ड्राईव्ह केलं, डान्सिंग डाऊन the wicket, मिळते फक्त एकच धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल सहा. यावेळेस लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतोय, व्हाईट बॉल. धावसंख्या सात. यावेळेस फटका चांगला आहे, अप्रतिम टायमिंग. जीपीएल चौकार येतो आहे हेमंत भोईरच्या बॅटमधून.
यापुढील सामना आहे आदित्य इलेव्हन आणि वेदांत इलेव्हन या दोन टीममध्ये. हितेन म्हात्रेसाठी सुवर्ण संधी आहे. प्रत्येक झेलसाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. परेश यांच्याकडून ही सुवर्ण संधी आहे. धावसंख्या आहे तेरा दोन षटकांच्या समाप्तीनंतर. नेक्स्ट मॅच आहे आदित्य इलेव्हन आणि वेदांत इलेव्हन या दोन संघांमध्ये यापुढील सामना असेल. क्या बात आहे, सॉफ्ट हँडने खेळतायत, मिळते एक धावा चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल चौदा. नवीन गोलंदाज आहे निखिल या तिसऱ्या षटकामध्ये. एक चांगलं कॉन्टेस्ट, एक चांगलं बॅटल सुरू आहे. तन्मय पॅकर्स आणि हाय प्रोफाईल या दोन संघांमध्ये. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल, मिळते अवांतर धावा, धावसंख्या एकने पुढे जाईल पंधरा. फुलटॉस, या फुलटॉस चेंडूवरती फुल टोल वसूल केलाय. चौकार येतो आहे हेमंतच्या बॅटमधून. तीन धाव होत्या आणि त्यानंतर आपण पाहतोय आक्रमक बॅटिंग करतोय हेमंत भोईर. पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा येतोय. किरण शिंदे हे मेन पंच आहेत आणि स्क्वेअर लेगचे पंच संकेत भगत आहेत. धावसंख्या ट्वेंटी, वीस धावा. पुन्हा एकदा लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल आणि अवांतर धाव मिळते. धावसंख्या एकने पुढे जाईल ट्वेंटी वन, एकवीस धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक सुरू आहे तिसरा गोलंदाज निखिलचं. तन्मय पॅकर्स या टीमने अप्रतिम कमबॅक केलंय या सामन्यामध्ये. पुन्हा एकदा लाईन खराब आहे, दिशेपासून भरकटतायत, दिशाहीन गोलंदाजी, दिशा खराब तर दशा खराब होईल या मॅचमध्ये, कारण की हाय प्रोफाईल या टीमसाठी हा सामना do or die आहे, अस्तित्वाची लढाई आहे, कारण की पहिला सामना गमावलाय हाय प्रोफाईल या संघाने.
त्यामुळे हा सामना जिंकणं फार महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅक टू the bowler आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या स्थिर आहे ट्वेंटी टू. धावसंख्या आहे बावीस. बावीस धावांची पार्टनरशिप बनवली आहे इक्बाल आणि फलंदाज हेमंत भोईरने. यावेळेस पंचांनी नो चेंडू घोषित केलेला आहे. धावसंख्या ट्वेंटी थ्री, तेवीस धावा धावफलकावरती. टिनू बेडेकर नक्कीच जे पुरस्कर्ते आहेत आणि टिनू बेडेकर यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफीज देखील लाभलेल्या आहेत. स्वर्गीय राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ गणेश नगर प्रीमियर लीगचं हे भव्य दिव्य आयोजन. क्या बात है, अप्रतिम बॅटिंग करतोय हेमंत भोईर आणि हेमंतच्या बॅटमध्ये येतोय हा तिसरा चौकार या सामन्यामध्ये. धावसंख्या चारने पुढे जाईल, ट्वेंटी सेवन सत्तावीस. अप्रतिम बॅटिंग, आउटस्टँडिंग बॅटिंग, विस्फोटक आणि आक्रमक फलंदाजी करतोय या मध्ये. पुन्हा एकदा लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे पंचांचा. येस, डेलिबरेट येतोय. धावसंख्या सत्तावीस आहे, ट्वेंटी सेवन. एक चेंडू शिल्लक आहे. आमच्यासोबत आमचे अत्यंत जवळचे मित्र रुपेश आहेत. गेले चार ते पाच वर्ष सातत्याने नक्कीच आमच्यासोबत असतो. जेव्हा बेडेकर प्रीमियर लीग असेल, दिवा प्रीमियर लीग असेल, गणेश नगर प्रीमियर लीग असेल, या अनेक मोठ्या मोठ्या क्रिकेट स्पर्धांमध्ये त्यांची गुणलेखक म्हणून निवड होते. आणि पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा येतो. धावसंख्या ट्वेंटी एट अठ्ठावीस. नेक्स्ट मॅच आहे आदित्य इलेव्हन आणि वेदांत इलेव्हन या दोन संघांमध्ये यापुढील सामना असेल. ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण. मिळते फक्त आणि फक्त एकच धाव आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे एकोणतीस धावा, ट्वेंटी नाईन. नवीन गोलंदाज आहे संकेत.
पुन्हा एकदा टॅप केलाय आणि सीमारेषेच्या बाहेर चौकार येतोय हेमंत भोईरच्या बॅटमधून. मुलगा आहे बघा, जास्त बांबूवरती आपण ताण देऊ नका ही विनंती असेल. धावसंख्या आहे तेहतीस, डबल थ्री. अजून एक चांगला स्ट्रोक आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण, अप्रतिम क्षेत्ररक्षण. येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या तेहतीस. अंतिम षटक सुरू आहे. संकेत गोलंदाजी मार्कवरती. लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. धावसंख्या थर्टी फोर, चौतीस धावा. बॅटची कडा आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती. धावसंख्या थर्टी फाय, पस्तीस धावा धावफलकावरती आहेत. पस्तीस धावांची पार्टनरशिप बनवली आहे. अजून एक चांगला स्ट्रोक आणि येतोय हा चौकार. हेमंतच्या बॅटमधून येतोय हा पाचवा चौकार या इनिंग मधील. धावसंख्या एकोणचाळीस, थर्टी नाईन. टीनू बेडेकर यांनी सांगितलं होतं की तीस प्लस धावा बनवायच्या आहेत आणि चाळीस धावा बनवल्यात आतापर्यंत या सामन्यामध्ये तन्मय पॅकर्स या संघाने. अंतिम षटक सुरू आहे संकेतचं. अजून एक चांगला स्ट्रोक आपण पाहतोय आणि खराब क्षेत्ररक्षण, चौकार येतोय हेमंतच्या बॅटमधून आणि धावसंख्या आहे चव्वेचाळीस धावा, फोर्टी फोर. या टीम समोर तन्मय पॅकर्स संघाने. नेक्स्ट मॅच आहे वेदांत इलेव्हन आणि आदित्य इलेव्हन. दोन्ही कॅप्टननी या टॉससाठी. यस, इथे संगणक I think उपस्थित आहेत. वेदांत इलेव्हन आणि आदित्य इलेव्हन यापुढील सामना असेल. सुयोग दादा भुवड यांना विनंती असेल आपण एक मिनिट या आमच्या कॉम्बॉक्समध्ये. आदित्य इलेव्हन आणि वेदांत इलेव्हन या दोन संघांमध्ये या पुढील सामना असेल.
नेक्स्ट मॅच आहे वेदांत इलेव्हन आणि आदित्य इलेव्हन या दोन संघांमध्ये आणि भाई मुंडे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. भाई मुंडे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. नेक्स्ट मॅच या दोन संघांमध्ये असेल, आदित्य इलेव्हन आणि वेदांत इलेव्हन. आदित्य इलेव्हन या टीमने आणि गोलंदाज आहे टीनू बेडेकर. यावेळी वाईड बॉलचा इशारा येतो आहे पंचांचा. किरण शिंदे आहेत पंचांच्या भूमिकेमध्ये आणि धावसंख्या एक. यावेळी टॅप केलं, क्षेत्ररक्षक आहेत आणि चूक केली फिल्डरने. जन Bedekar back to the pavilion आहे आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. सहा धावा धावफलकावरती आहेत. पहिला चेंडू वाईट, त्यानंतर चौकार आला होता आणि त्यानंतर विकेट मिळवली टीनू बेडेकरने. आणि लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल. धावसंख्या धावफलकावरती आहेत सात. दोन धावा डिक्लेअर आहेत, धावसंख्या दोनने पुढे जाईल. नऊ धावा धावफलकावरती.
यावेळी चांगले क्षेत्ररक्षण आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. दहा धावा धावफलकावरती आहेत. येस, नो बॉल आहे आणि गमावला होता शुभम बेडेकर यांच्या हाय प्रोफाईल या संघाने आणि त्यामुळे हा सामना जिंकणं फार महत्त्वाचा आहे. प्रेक्षकांची प्रचंड गर्दी आपण पाहतोय, या सामन्याचा आनंद घेत आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्री इव्हेंटच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. अनेक प्रेक्षक घरबसले देखील या सामन्याचा आनंद घेत आहेत, त्या प्रेक्षकांचं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. आणि नो प्लस वन मिळतील या चेंडूवरती दोन धावा आणि धावसंख्या दोनने पुढे जाईल सोळा. जिंकण्यासाठी अजूनही अठ्ठावीस धावांची गरज आहे. अठ्ठावीस धावा अजूनही बनवायच्या आहेत या सामन्यामध्ये. यावेळी ड्राईव्ह केले आहे, टिनू बेडेकर आहे डायरेक्ट. फुलटॉस चेंडू आहे आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे अठरा. बारा चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी सव्वीस धावांची गरज आहे. बारा चेंडू आणि बनवायचे धावा सव्वीस या सामन्यामध्ये. सूरज आहेत स्ट्रायकिंगला फलंदाज आणि इक्बाल गोलंदाजी मार्कवरती. बारा चेंडू बनवायचे आहेत, धावा सव्वीस या मॅचमध्ये.
यावेळी ड्राईव्ह केलाय आणि मिळतील या चेंडूवरती दोन धावा. धावसंख्या दोनने पुढे जाईल वीस धावा. अकरा चेंडू शिल्लक आहे, चोवीस धावांची गरज आहे. हे षटक फार महत्वाचं असेल. हे षटक या सामन्याचं प्रतिबिंब असेल. जर या षटकामध्ये जास्त धावा बनवल्या तर नक्कीच या मॅचमध्ये कमबॅक होईल. हाय प्रोफाईल या संघाचं. पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि एकूण धावा असतील पंच दोन. यस, धावसंख्या दोनने पुढे जाईल ट्वेंटी टू. बावीस धावा धावफलकावरती आहेत. अजूनही बावीस धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. बघा, प्रेक्षकांना विनंती असेल, लहान मुलं आहेत, बांबूला जास्त ताण देऊ नका. बघा, विनंती असेल. येस, सामना आपण एन्जॉय करा, परंतु थोडंसं डिस्टन्स ठेवा आपण. यावेळेस पंचांनी नऊ चेंडू घोषित केलेला आहे. धावसंख्या एकने पुढे जाईल तेवीस. जिंकण्यासाठी एकवीस धावांची गरज आहे. दहा चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या ट्वेंटी फोर. नऊ चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी कंपल्सरी वीस धावांची गरज आहे. स्वर्गीय राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ गणेश नगर प्रीमियर लीगचं हे भव्य दिव्य आयोजन. क्रिकेटचा हा दैदिप्यमान सोहळा सुरू आहे, गजर क्रिकेटचा आणि सोहळा आनंदाचा. एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलंय इक्बाल शेख, ज्यांच्याकडे प्रचंड अनुभव आहे आणि तोच अनुभव आपण पाहतोय या षटकामध्ये सिद्ध केलाय. त्यांचे सुपुत्र देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. आणि यस, फलंदाज झालाय बाद, लागतोय अजून एक धक्का आणि आता मात्र समीकरण आहे येणारे सात चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी वीस वीस धावांची गरज आहे. ड्राईव्ह केलं बॅक टू the bowler आणि यस, अप्रतिम फिल्डिंग आणि तेवढेच चांगलं फेकी देखील फलंदाज बनवायचे धावा वीस या मॅच मध्ये.
नाराज आहेत. सहा चेंडू शिल्लक आहेत, अठरा धावांची गरज आणि गोलंदाज सुजित येत आहे. सुजित सहा चेंडू आणि बनवायचे धावा अठरा. नवीन गोलंदाज सुजित गोलंदाजी मार्कवरती येतोय. फुलटॉस चेंडू आहे आणि त्याच्यावरती मिळत आहे त्या धावा दोन. पाच चेंडू शिल्लक आहेत आणि चार चौकारांची गरज आहे, म्हणजेच सोळा धावांची गरज आहे पाच चेंडूंमध्ये. गोलंदाज आहेत सुजित. राकेश जगताप यांच्याकडून सुजितसाठी सुवर्ण संधी आहे. विकेट हॅट्रिकसाठी एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे. धावाची संधी होती परंतु सुरक्षित पॉपिंग रेंजमध्ये पोहोचलेत आणि येतोय हा डॉट बॉल.
चार चेंडू आणि चार चौकारांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. No plus wicket, no plus wicket आणि चेंडू देखील काउंट असेल. यस, फलंदाज बाद आहे. तीन चेंडू आणि जिंकण्यासाठी बनवायचे धावा पंधरा. खेळ याही मॅचमध्ये होऊ शकला नाहीये. यस, टॅप केलाय, सामना झालाय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे तन्मय पॅकर्स या संघाने. सलग दोन सामने जिंकलेले आहेत. अभिनंदन तन्मय पॅकर्स संघ, हार्ड लक हाय प्रोफाईल संघ.